नमस्कार. सत्या आणि मीरा आता मार्केटमध्ये आलेले असतात आणि मीराला तहान लागते. तेव्हा मीरा सत्याला म्हणते, अहो जरा पाणी आणता का, मला खूप तहान लागली आहे. सत्या म्हणतो, धूमकेतू इथेच थांब, मी तुला लगेच पाणी घेऊन येतो. आणि सत्या पाणी आणायला जातो. तेवढ्यात मीराची एका माणसासोबत टक्कर लागते आणि तो माणूस मीराला म्हणतो, सॉरी सॉरी हा. तेव्हा मीरा लगेच त्याची गचंडी पकडते आणि म्हणते, ए थांब हे, तुझाच ॲक्सिडेंट झाला होता ना MG रोडला, त्याचीच केस चालू आहे माझ्या नवऱ्यावर, फुकटची शिक्षा बघतोय माझा नवरा, म्हणजे तुझा ॲक्सिडेंट झालाच नव्हता, थांब इथेच. आणि मीरा त्याच्या थोबाडीत वाजवते. आता तो माणूस घाबरतो. तेवढा तिथे सत्या येतो. आता सत्या त्याला चांगलाच पकडतो आणि चोप चोप चोपतो आणि त्याला पोलीस स्टेशनला नेऊन देतात. आता मीरा आणि सत्या सांगतात की हे बघा साहेब, ह्याचा ॲक्सिडेंट झालाच नव्हता, हा सगळा प्लॅन आहे. आता पोलीस त्याला अटक करून घेतात. आता पोलीस त्याच्याकडून सत्य वधवून घेणार आहेत. आणि जेव्हा सत्या मीराला हे कळेल की हे सगळं सुजित कुमार आणि ढवळीकरणी केलं आहे, तेव्हा सत्या चांगलेच त्यांचे बँड वाजवणार आहे. त्यानंतर मीरा आणि सत्या खूप खुश असतात, कारण आता सत्या हा निर्दोष सुटणार असतो म्हणून दोघेही घरी येतात. घरी आल्यावर घडलेला प्रकार सुधाकर गायकवाडांना सांगत असतात. तेव्हा मध्ये चोमडा पंकज म्हणतो, हो हो, असं काही होणार नाही आहे, हा परत जेलमध्ये जाणार म्हणजे जाणार. तेव्हा सत्याला राग येतो. सत्या पंकजची गचंडी पकडतो आणि चांगलंच त्याला तुड तुड तुडवतो आणि मीरासुद्धा त्याला चांगलीच चोपते. सत्या तर पंकजची कुत्र्यासारखी वाईट अवस्था करतो, कारण त्याला खूपच राग आलेला असतो. माझी बायको एवढी माझ्यासाठी धडपड करते आणि हा काय तिला बोलतोय आणि हा कोण बोलणारा आहे. निरूपा म्हणते, ए सोड माझ्या मुलाला. सत्या म्हणतो, नाही, तुझ्या मुलावर तू संस्कार बरोबर केले नाही आहेस. अगं कसा बोलतो तो, जरा कधी चांगलं बोलतो का तो? सुधाकर गायकवाड म्हणतात, सत्यजित जाऊ दे, सत्यजित सोडून दे तू विषय. सत्या बोलतो, नाही बाप, याचं ना नेहमीचंच चाललं आहे. तेव्हा मीरा म्हणते, बघा ना बाबा, आम्ही एवढं प्रयत्न करतोय, आता हे निर्दोष सुटणार आहेत, तर यांना असं बोलायची काय गरज आहे. सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा आधी पंकजला सांग कसं वागायचं कसं बोलायचं, मग तू सत्यजितला बोल. मग मीरा आणि सत्या त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तेव्हा मीरा म्हणते, आता माझा नवरा निर्दोष सुटणार. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू हे सगळं तुझ्यामुळे झालं, खरंच तू माझ्या आयुष्यात आलीस आणि खूप भारी झालं, तू ना खूप हुशार आहेस, खरंच मी परत एकदा तुला सॅल्यूट करतो. आणि तो आपल्या बायकोला धूमकेतूला उचलून घेतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय करताय? तेव्हा सत्या म्हणतो, काय करतोय म्हणजे मी माझ्या बायकोला उचलून घेतोय. तर इकडे आता देविका पंकजला म्हणत असते, अरे तो सत्या तुला प्रत्येक वेळी काही ना काहीतरी मारतो बोलतो, तो काहीच का करत नाही? तेव्हा पंकज म्हणतो, तो तसाच आहे, सोडून दे ना तू बेबी, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा आणि सत्यजित निघालेले असतात. तेव्हा परत मध्येच निरूपा त्यांना टोकते. तेव्हा परत सत्याला राग येतो. सत्या म्हणतो, हे बघ निरूपा, आता मी तो सत्या राहिलेला नाही आहे, आता मी बदललेला सत्या झालो आहे, त्यामुळे ना आता मी काय करेन ना याचा मला नेम नाही, त्यामुळे तुम्ही सर्वांनी जरा जपून राहा. सत्याने आता चांगली निरूपाला धमकीच दिलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.